नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण पाहिले की खिडकाळी मैदानावर बकासूरला अपयश आले आणि त्यामुळे सर्व बकासूर प्रेमी हे नाराज झाले होते. मित्रांनो, खिडकाळी येथील मैदानावर म्हणजेच बिंदूरच्या मैदानावर बकासूरला अपयश का आले ते आपणास सर्वांस माहिती आहे. पहिल्या सुरुवातीला जी काही बिनजोड झाली त्यामध्ये ड्रायव्हरने सांगितलेले आहे की गाडी ही या मैदानावर जास्त धावलीच नाही असे सांगितले आणि दुसरीसुद्धा बिनजोड अटीतटीच्या लढतीमध्ये थोड्याशा फरकामध्ये बकासूरला हार पत्करावी लागली होती. परंतु लगेचच काल झालेल्या सभापती केसरी या मैदानावर बकासूर आणि कराडकरांचा लखन यांनी पुन्हा एकदा कमबॅक करून दाखवलेला आहे. मित्रांनो, बकासूर हा नक्कीच कमबॅक करून दाखवत असतो, कारण एक मैदान जरी बकासूरच्या हातून गेले तरी दुसऱ्या मैदानावर लगेचच बकासूर हा गुलालामध्ये राहत असतो. तर म्हणूनच बकासूरचे फॅन्स हे देशभरात आणि परदेशात सुद्धा आहेत आणि सर्वात प्रसिद्ध आणि टॉपचा बैल मानला जाणारा हा एकमेव बकासूर बैल असा आहे. मित्रांनो, या बिंजोडच्या बैलगाडा शर्यतीमध्ये खिडकाळी येथे झालेल्या हा गाडीचा प्रवास तिथून येऊन परत लगेचच दुसऱ्या दिवशी सभापती केसरी या मैदानावर कमबॅक करून एक नंबर करून गुलालामध्ये राहून सिद्ध करून दाखवलेले आहे बकासूरने की बकासूर एवढा प्रसिद्ध बैल का आहे. मित्रांनो, या सभापती केसरी या मैदानावर फायनललाही बकासूर हा कडेने धावलेला आहे आणि कडेने पळून त्याने एक नंबर केलेला आहे. त्यामुळे या मैदानावर बकासूरचे जे काही फॅन्स फॉलोअर्स आहेत त्यांनी अतिशय जल्लोष केलेला होता आणि पब्लिकने पळून आणि तेही एक दिवसाआड मैदाने करून, म्हणजे एक दिवस आड नाहीच म्हणावे लागेल. काल खिडकाळीचे मैदान झाले तर आज लगेचच या सभापती केसरीमध्ये धावला बकासूर. एवढ्या फरकामध्ये कोणताही बैल धावू शकत नाही. आज एक मैदान, उद्या एक मैदान, परवा दुसरे मैदान अशी मैदाने करणारा फक्त हा बकासूरच आहे. इतर बैल आहेत ते 8 दिवसाच्या गॅपने, 4 दिवसाच्या किंवा 15 दिवसाच्या गॅपने धावत असतात, पण बकासूर दिवस आडीने किंवा दर दिवससुद्धा धावू शकतो असा हा एकमेव बैल आहे.
या आठवड्याभरात बकासूरला एकूणच 4 ते 5 गुलाले मिळालेली आहेत. म्हणजे आठवड्यामध्ये 4-5 गुलाले लगातार बकासूरने घेतलेली आहेत. म्हणूनच बैलगाडा क्षेत्रामध्ये आणि बैलांमध्ये बकासूरचे नाव हे सर्वात टॉपला घेतले जाते. मित्रांनो, बकासूर खिडकाळी येथील बिंजोडमध्ये जी काही त्याला हार पत्करावी लागली होती, त्यामुळे सर्व बकासूर प्रेमी हे नाराज झाले होते. तसे पाहावयास गेल्यास बकासूरला बिंजोड जिंकायचीच असती तर बकासूरने अतिशय टॉपचा पायरा करून बिंजोड जिंकलीसुद्धा असती, परंतु तसे केलेले नाही. परंतु लगेच आता म्हणजेच दुसऱ्या दिवशी लगेचच या सभापती केसरी मैदानावर येऊन त्यांनी दाखवलेले आहे. मित्रांनो, लगेचच उद्यासुद्धा एक मैदान होत आहे, सोनहिरा केसरी, आणि या मैदानावर सुद्धा आपणास बकासूर दिसणार आहे. म्हणजेच पहा की सुरुवातीला बिंजोडला खिडकाळी येथील मैदानावर आलेला, त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी सभापती केसरी या मैदानावर सुद्धा बकासूरने काल एक नंबर केला आणि लगेचच तिसऱ्या दिवशी सोनहिरा केसरी. एकूणच लगातार एका पाठोपाठ एक म्हणजे दर दिवस लगातार 3 मैदानांवर धावणारा बकासूर हा एकमेव बैल आपणास सापडणार आहे. तर सोनहिरा केसरी हे मैदान उद्या 5 तारखेला होत आहे. या मैदानाचे पर्व तिसरे असणार आहे आणि या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी बक्षीस हे 1.5 लाखाचे आहे. मित्रांनो, सोनहिरा केसरी हे मैदान झाल्यानंतर बकासूर आपणाला 9 तारखेच्या मैदानावर सुद्धा 100% दिसणार आहे. परंतु ही एका पाठोपाठ 3 मैदाने बकासूर घेत आहे. एक बिंजोडचे, त्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच सभापती केसरी आणि तिसऱ्या दिवशी सोनहिरा केसरी. एका पाठोपाठ एक अशी ही 3 मैदाने बकासूर करत आहे. असा कोणताही बैल करू शकत नाही, इतका प्रवास करू शकत नाही आणि दर दिवस इतका धावू शकत सुद्धा नाही. मित्रांनो, काल झालेल्या सभापती केसरी या मैदानावर पहिले बक्षीस 1 लाखाचे होते, परंतु सोनहिरा केसरी या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी 1.5 लाख रुपये आहे आणि याही मैदानावर सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळतील, कारण पाऊस काळा तर आलेला आहे आणि हे मैदान म्हणजे शेवटचे असणार असेच वाटते. त्यानंतर 9 तारखेला सुद्धा येथे मैदान होत आहे. एक त्याची अपडेट मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, या सोनहिरा केसरी मैदानावर आपणास काय वाटते की बकासूरचा पैरा हा कोणता बैल असावा किंवा कोणता असू शकतो? बैल खूप आहेत टॉपमध्ये, ते म्हणजेच पिस्टन आहे, बलमा आहे, लारा आहे, कॉकटेल आहे, हे बरेचसे बैल आहेत. आणि आता नवीन एंट्री होत आहे ती म्हणजे संभाजीनगरचे बैलसुद्धा आता टॉपमध्ये धावण्यासाठी येत आहेत. तर यामध्ये संभाजीनगरचे बैल तर बकासूरला पैरा सहसा देऊ शकत नाही, कारण संभाजीनगरचे बैल हे विरोधामध्ये बकासूरच्या विरोधात धावत असतात असे त्यांना वाटते की आम्ही बकासूरला मागे टाकून संभाजीनगरचे बैल आम्ही टॉपचे आहोत असे सिद्ध करून दाखवू, म्हणून ते लवकरात लवकर म्हणजेच जेणेकरून बकासूरचा पैरा बकासूरला देणे टाळाटाळ करत असतात, कारण ते बकासूरच्या विरोधातच धावणे पसंत करणार आहेत. पण काही दिवसांनंतर बकासूर त्यांना मागे टाकणारच आहे हे नक्की. आणि या अगोदरच बकासूरने त्यांना मागे टाकलेले आहे, कारण बकासूरसारखे रेकॉर्ड ते करू शकत नाही असेच आपणास वाटत आहे. तर मित्रांनो, पाहूया सोनहिरा केसरी मैदानावर कोणकोणते बैल येत आहेत आणि बकासूरला कोणता पैरा मिळत आहे. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.